Good morning.
Good morning.
Good morning.
तर सकाळचे पावणे सात वाजता आहेत आणि आम्ही निघालो आहे मंदिरात जाण्यासाठी. चक्क आज बायकांनी लवकर आवरले, त्यामुळे मी पण शॉक आहे स्वतः.
आम्ही नेहमीच आवड.
रात्री मी ब्लॉग एंड नव्हता केला, तर रात्री मला कंटाळा आला खूप, जेवून आम्ही झोपून गेलो. तर आत्ता पटापट दर्शन घेऊन नाश्ता करून निघू होनावरसाठी.
आधी देवळात जाऊन येऊ.
आहे छत्रपती शाहू महाराजांचं निवासस्थान आणि इथूनच आम्ही चाललो आहे मंदिरात. तर मंदिराचा कलश दिसतोय आम्हाला. I believe सकाळी एवढी गर्दी नसेल.
मला कसं
कमळ पन्नास एक आहे, लक्ष्मी कमळ आहे.
दोन झाले.
पन्नास एक दोन लाख दोन पन्नास आहे ना.
खूप जास्त थंडी आहे, दहा ते अकरा डिग्री टेम्परेचर असावं. गर्दी तर दिसत नाही फारशी, चांगली गोष्ट आहे. बहुतेक इथे रांगा रिकाम्या आहेत. मावशी साफसफाई करतायत सकाळी सकाळी. त्यांना फायनली गजरा मिळालाय.
नाही, नारळ पण आहे माझ्या.
ते थांब, ते महिला समितीची पोरं वाटतात मला.
पाणी नाही.
का रे बाला, कुठं रे? महिला समिती डोंबिवली. इथून इथून आहे.
तिकट नाही. नाही नाही घेतली आहे. नंतर दर्शन झालं. हा
दर्शन झालेलं आहे आमचं, तरी अर्धा तास लागला आम्हाला दर्शन करायला. आता बाहेर निघून ब्रेकफास्ट शोधू आधी, मग ब्रेकफास्ट करून आपण जर्नी स्टार्ट करू फॉर honnavar.
या ताई काय खाणार आहे? मग मला वीस रुपये तरी द्या ना, मी तुम्हाला मोबाईल वरनं पाठवते.
हा एक हा घे घे, फोटो काढतो तिथे चढून.
इकडे थालीपीठ, आप्पे, चणे आणि चटणी. हे काय व्हाईट शेंगदाण्याचं आहे का?
चटणी आहे.
शेंगदाण्याचा रस वाटतो मला.
खोबऱ्याची चटणी.
खोबऱ्याचे नसेल रे, घाटात येतो मी आता, ते कोकणात खोबरा वगैरे.
चावी तू हरवली आहे रिस्पॉन्सिबल त्याचा रिस्पॉन्सिबल पण तूच आहेस, कळलं का?
आता तरी माझ्या हा माझ्या बाजूने बोल. आमच्या
बेजबाबदारपणा म्हणतात याला.
आमच्या साहेबांनी चावी विसरू चावी पाडून आले मंदिरात.
कारण यांच्या फोनमुळे झाले हे.
हम्म.
त्यांनी फोन दिला मला खिशात ठेवला एवढे सारे.
मग तू नीट जपून ठेवता नाही तुला.
आणि वर पाडली तर पाडली, शोधायचा प्रयत्नच नाही. बोलतात जाऊ दे चल
जाऊ दे,
पण नीताला
आपण फाईन भरूया जे काय असू.
फाईन भरूया आपण.
अरे एकदा तरी माणसाने प्रयत्न करावा की.
बट नीताला सापडले ते चावी. Thank you. आणि हे आहे आपलं हॉटेल. टॉपिक चेंज करूया आता. हॉटेल माधुरी एक्झिक्युटिव्ह. ही आहे आमची गाडी. पटकन चेंज करून निघूया फॉर honnavar. निघालोय आम्ही kolhapur मधून. इथून आता honnavar आहे three sixty five kilometres. Petrol मी मुंबईतून निघताना रिफिल केलेलं, अजून पण नाईन्टी फाय किलोमीटरची रेंज आहे. सो बघू पुढे जसा पेट्रोल मिळेल मला ते आपण रिफिल करून घेऊ. आणि इकडे प्रत्येक ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे. खूप खराब रस्ते आहेत. प्रांजल दोनदा उडली आहे मागे. पुढे आता एक दोन तासाने एक स्ट्रेचिंग ब्रेक घेऊ आम्ही. अजून टू नाईन्टी किलोमीटर्स बाकी आहे. जास्त गाडी पळवता येत नाही या रस्त्यांमुळे. फक्त रस्त्यांची कंडिशन. तर आज आमचा असा काही प्लॅन नाही आहे, फक्त आम्ही जाऊन रेस्ट करणार आहे आज honnavarला. आणि उद्यापासून मग आमचे पुढचे प्लॅन सुरू होतील, ते मी नंतर सांगेलच व्हिडिओमध्ये. हे बघा, इथे परत वन लेन झाला आहे रस्ता. इथे ट्रॅफिक नाही आहे, बट तरी मॅपमध्ये पूर्ण रेड दाखवत आहे. मॅपवर असं भरोसा ठेवू शकत नाही म्हणजे आपण.
तुला कळलं का मॅप कोणतं दाखवतंय? रस्त्याचं काम चालू आहे ते सगळं रेड दाखवलंय आणि आपण ब्लूला आहे, आपण ब्लू लाईन वर आहे.
हां, आणि आपण इकडे चाललोय. वा.
की त्याला हळूहळू मॅप कळायला लागलेला आहे.
हम्म मी त्याला गुगल हायर करणार आता. बॉक्स फिक्स करणार आहे ते.
तू तू हायर कर, तुला
गुगल माता, गुगल देवी विथ अस.
हा, गुगल देवी.
विश्वास नाहीये माझ्यावर.
गुगल देवी.
गुगल मॅपची गरज नाही तिला, ती बोर्ड्सवर भरोसा ठेवते. नाही त्याला कन्नडी पण येतं बोलता. आणि त्या
हो
पण हा पॅच किती खराब आहे इथे.
हे बघ ना, हे सगळं ज- रस्त्याचं काम चालू आहे ते सगळं रेड दाखवलंय त्यांनी ट्रॅफिक.
इथे रस्त्याचे कामच चालू आहे. हो
आणि we are on the service road.
हो, तुम्ही आज सकाळी लवकर उठले कसे एवढं?
आम्ही रोजच उठतो, तू उठत नाहीस.
शिस्त म्हणजे शिस्त.
वा प्रांजल वा,
पिकनिकला आलोय, घरी नाहीये.
चावी हरवत आहे.
आज विशालने जी चावी हरवली आहे बाबा.
त्याच्यात आमचा अर्धा वेळ गेलाय आयुष्यातला, विशालची चावी हरवण्यामध्ये आणि ती शोधण्यामध्ये.
हम्म तुझा काय संबंध? तू गेली पण नाही शोधायला काही.
मग मी तुझ्या सोबत उभी होती, सामान हँडल करत.
तुम्ही दोघांनी तुम्ही तुम्ही
सामान कोण हँड पकडणार होतं?
तुम्ही दोघं होप सोडून बसलेला, जाऊ दे चल फाईन भरूया हे करूया.
मी अजिबात होप सोडले नव्हते, मी सामान घेऊन उभी होती.
प्रांजल तर कॅश पण काढलेली हजार रुपये द्यायला फाईन.
फाईन देणार बोलतोय.
नाही, मी सामान घेऊन उभी होती, मी स्वामींचं नाव घेत होती की भेटणार मला चावी, आणि पाच मिनिटानंतर नीता तिकडून चालत आलीच चावी घेऊन.
मी पण अशी चालत गेली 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 आणि म्हटलं स्वामी तिथे फूडच्या त्या गेटला तरी भेटली पाहिजे मला चावी.
पण आम्ही तुझ्यासारखी आम्ही ऍटलिस्ट होप तर नाही सोडली, हा ठीक आहे फाईन देऊ.
विशाल ऍक्सेप्ट नाही करणार.
जाऊ दे, भेटली ना, भेटली ना, असं नाही बोलायचं जास्त.
तू जास्त बोललास ना, या हातगाड्या दिसतात ना त्याच्यावर पाठवू आम्ही तुला.
भेटली ना बस, ते महत्वाचं आहे. अशा गोष्टी होत असतात आयुष्यात, तर आपण लक्ष द्यायचं नाही, चिडायचं नाही कोणी.
हो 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 विशालची चूक झाली म्हणून लक्षात ठेवायचं आहे.
आणि हेच एक मिनिट एक मिनिट थांब प्रांजली, प्रांजली एक मिनिट. तू मेन नाही सांगितलं, जर आमच्या दोघींपैकी कोणी हरवली असती तर तू काय केलं असतंस? तू काय बोललेलास
कोणी हरवली असती तर तुमच्या दोघींपैकी?
हा, आमच्या दोघींकडे चावी असती ती.
तुम्ही? अच्छा, चावी हरवली असती तर.
हा, तर ते तेव्हा काय बोलला असतंस?
आधी काय बोललेलं ना, तुमच्या दोघींपैकी कोणी हरवली असती तर काय केलं असतं?
अरे तू समजतं मला, असं उगाच तू शब्दांमध्ये पकडू नकोस.
काय नसतं केलं, सोडून दिला असा विषय.
ओ प्रांजली काय बोलला हॉटेलमध्ये आपल्याला?
सभ्य माझे दाजी.
शांत संयमी असा स्वभाव माझा.
काहीच समज नाही. असा आधी होता, लग्नानंतर तो फार बदललाय.
एक वर्षभरात त्याचं रूप बदललेलं आहे.
म्हणजे को-, कोणामुळे ब-, म्हणजे कोणामुळे बदलला, कोणामुळे बदलला म्हणजे लग्नानंतर कसा बदलला मग?
माझ्यामुळे नाहीच बदललाय. नाही.
तर बेलगाव दहा किलोमीटर बाकी आहे आणि इथे या पवनचक्क्या सुरू झाल्यात. कुठपर्यंत आहेत?
केवढ्या कार आहेत, केवढे पार्किंग, केवढं पोलीस, काय आहे
काय काहीतरी फंक्शन आहे वाटतं तिकडे बघ, समोर बघ किती कार आहेत.
इकडे बघ लेफ्टला.
धारवाडच्या आधी आम्ही ब्रेक घेतलाय. जवळपास दोनशे किलोमीटर बाकी आहे अजून honnavar. आणि इथे हॉटेल्स खूप कमी दिसत आहेत. फायनली एक हॉटेल भेटले आम्हाला. बघूया तिथे काय खायला मिळतंय. Not sure. Ramya's family restaurant, family section आहे वेगळा. फारशी भूक नव्हती, फक्त दाल खिचडी खाल्ली आहे आम्ही. निघूया आता पुढच्या प्रवासाला. अजून एक सरप्राईज आहे, त्यांनी, अं, प्रांजलला माहीत नाही ॲक्च्युली. जो नीताचा भाऊ आहे निनाद, तो ऑलरेडी त्या हॉटेलमध्ये आला आहे, त्यांनी चेकिंग केलं आहे, थोडा वेळ रेस्ट करतोय. तो त्याला भेटूया आपण डिरेक्टली संध्याकाळी. संध्याकाळी मग केक वगैरे कट करू. अजून आमची आहे anniversary. तर हायवे सोडून आम्ही लागलोय या सिंगल लेन रस्त्याला. आता हा रस्ता असाच आहे जंगलामधून. हे I think काय ते येल्ला येल्लापूर काय होतं, येल्लापूर समथिंग हे जंगल आहे. आणि सेवन्टी एट किलोमीटर हा असाच पॅच आहे पूर्ण. तर अजूनही तीन तास दाखवते मला पोचायला. Yana sixty three kilometres, Gokarna seventy five, Murudeshwar one thirty one.
याना केव्जला आम्ही येणार आहे अं, परवा. आणि पण गोकर्ण आणि याना केव्सच्या जवळ चाललो आहे आम्ही होनावरला. honnavar थोडं लांब आहे आणि मुरुडेश्वर होनावरच्या पुढे. तर उद्याचा प्लॅन तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल मी उद्याच. honnavar सिटीमध्ये पोचलो आहे आम्ही. आता फक्त एक किलोमीटर आमचा स्टे आहे.
त्यांचं काय चालू आहे दाजी? त्यांचं काय चालू आहे?
काय माहिती काय झालंय तुझ्या गावच्या त्यांना विचार.
माझ्या गावचे नाही येत ते.
बाटल्यांसोबत बसलाय, नशाच वाटतं तो.
आठशे चाळीस किलोमीटर गाडी चालवतात आमचे दाजी.
आम्ही तिघं जण होतो, पण आत्ता एक न्यू जॉईनी आला इथे, निनाद. हे सरप्राईज होतं प्रांजलसाठी, पण anniversary आहे माझ्या आणि नीताची. आ- आत्ता आम्ही आहोत अ, होनावरमध्ये आणि हे अंडू उंडू काय कळत नाही आम्हाला, पण आम्हाला खायचं आहे इथे. चला जाऊया, let's go. बघूया कर्नाटकाचा डोसा कसा असतो. तर हे आहे गोली भजी, काहीतरी वडाच वाटतोय.
लिटल बिट मेंदू.
बरोबर बोलले, चिंगम सारखे. ते चहा मागव ना.
अण्णा एक चहा अण्णा.
आज anniversary निमित्त इथे जमलेलो आहे आपण आज आणि रात्रीचे सव्वा नऊ झालेत. आणि हा केक मी या यांचा विल्ला आहे, त्यांना सांगितलं बनवायला. केक बघा तुम्ही, सतरा डिसेंबरला हार्ट केला आहे आणि everything is better with you, everything has been better since you.
हे खरं आहे की खोटं आहे?
म्हणजे इथे कवी बोलतायत everything is better with you, म्हणजे याच्यासोबत सगळं बेटर आहे.
पण हे खरं आहे की खोटं आहे ते तर सांग.
अं, ते त्यांनी स्वतःहून लिहिलंय, तुम्हाला वाटत असेल मी त्यांना सांगितलंय. केक कापून घ्या कारण निघायचं आपल्या डिनरसाठी.
Yes, let's go guys.
पहिली anniversary आमची ही, अशाच anniversary पुढे बघायला मिळतील तुम्हाला.
Oh my God.
अरे काहीतरी करू ना, टाळ्या वाजवा यार.
टाळ्या मी व्हिडिओ काढणार, मीच टाळ्या वाजवणार. वेळ आहे.
Happy anniversary.
Happy anniversary Neeta and Vishal. ये
रेडी झालाय मस्तपैकी. बस एवढं. अरे जायचंय ना बाहेर.
रिव्हर त्या साईडला वाटतं. विशाल, विशाल, हे बघ इथे.
रिव्हर बंद आहे यार. ते काय ते बोटी बघ.
हा, हे बघ.
बस कुठे पण. अरे बघ इथं आहे,
हा, मग ते बोलते तुला आहे तिकडे.
इथे आण रे टेबल.
वाव.
काय दिसत नाही पण ही बोट जाते इथून. हे भाई हलते इथं, मागे जा.
आहे का?
चला चला. तर इथे कॅन्डल लावली आहे आणि मारी सॉन्ग लावले मी आल्याबरोबर. काय कळत नाही मलाच.